Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी घेऊन आले, ती म्हणजे चिकनची चटणी. तर खूप आपण रेसिपी पाहिल्या असतील, पण आज मी तुम्हाला एक स्पेशल रेसिपी दाखवते, ती म्हणजे चिकनची चटणी. चिकनची चटणी बनवण्यासाठी अगदी साध्या आणि सोप्या इन्ग्रेडियंट्सचा मी वापर करून तुम्हाला आज रेसिपी प्रेझेंट करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साहित्य घेतलेले आहे मी चिकनचे बारीक बारीक तुकडे, 2 टोमॅटो, त्याचबरोबर थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे अवडधोबड, एक छोटा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. चला आता रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी ते कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे एकदम आणि आता मी ते टाकलेलं आहे तेल. लगभग 2 पळी आपल्याला तेल वापर करायचा आहे. 2 पळी म्हणजेच चमच्याने जर साधारणतः आपण पाहणार आहोत तर 2 ते 3 चमचे आपल्याला तेल वापरायचं आहे. तर ज्या प्रमाणात आपण चिकन घेतलेलं आहे त्या प्रमाणात आपण तेल वापरलं तरी चालेल. बारीक चिरलेला कांदा आपण या तेलामध्ये ओतून टाकूयात आणि व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घेऊयात. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून पहा, कारण की ही कोणाची कॉपी केलेली रेसिपी नाही आहे, ही स्वतःहून बनवलेली रेसिपी आहे. खास करून ही आईची सिक्रेट रेसिपी तुम्ही म्हणू शकता. मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपी ट्राय करून पहा. जर आवडल्यास पुन्हा एकदा माझ्या चॅनलला कमेंट करा आणि जर असंच रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला पहिला प्रोफाईलला व्हिजिट करा, रेसिपी पहा, त्यानंतर तुम्ही सबस्क्राईब केलं तर चालेल. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही जर नोटिफिकेशन ऑन करण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस केलं तर खूपच उत्तम आहे. तुम्हाला इझिली रेसिपीज माझ्या त्याचे नोटिफिकेशन इझिली मिळून जाईल. कांदा परतून झाल्यानंतर थोडासा कच्चा आपला कांदा असेल तर त्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण थोडासा खमंग वास येईपर्यंत आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत टमाटर. तर आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, लगभग 2 ते 3 सेकंद आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जशी मी रेसिपी बनवलेली आहे तशी स्टेप बाय स्टेप तुम्हाला रेसिपी बनवायची आहे. खूपच उत्तम आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. जर तुमच्या घरामध्ये डाळ भात अवेलेबल असेल आणि थोडंसं चिकन असेल तर तुम्ही या प्रकारे चिकन चटणी बनवून जर घरातल्या माणसांना सर्व केलं तर खूपच छान आणि टेस्टी जेवण होईल तुमचं. टमॅटो आपण जर जास्त प्रमाणात वापरले तर खूपच उत्तम आहे. मीडियम साईजचे 2 ते 3 टमॅटो आपण इथे वापरलेले आहेत, कारण की थोडासा आंबटपणा येतो चटणीमध्ये. तर आंबटपणा आणि चिकनमध्ये थोडासा लसूणी फ्लेवर असतो, तर खूपच छान चविष्ट असं आपल्या इथे चिकन चटणी बनवून होणार आहे. टमॅटो नरम होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मीठ टाकून आपल्याला थोडंसं कालवून घ्यायचं आहे आणि थोडासा पाण्याचा शिडकाव आपण यामध्ये करणार आहोत. तर टमॅटो जे आहे लवकर मॅश होण्यासाठी आपल्याला हे प्रकार करायचे आहेत. तर साधारणतः इथे मी थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर मीठ जास्त खात असाल किंवा कमी खात असाल त्याप्रमाणे तुम्हाला मिठाचा वापर करायचा आहे, कारण की आपण यामध्ये अजून chicken टाकलेलं नाही आहे. चिकनचा अंदाजा घेऊनच मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला थोडासा चमच्याने दाबून प्रेस करून आपण पाहू शकता टोमॅटो इझिली मॅश होऊ लागतात आणि बारीक चिरल्यामुळे आपल्याला याची प्युरी बनवायची अजिबात गरज लागणार नाही आहे. तर या प्रकारे आपल्याला इझिली जे आहे टोमॅटो आपले मॅश होऊन जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की बनवा. चटणीमध्ये आपण जे जे इन्ग्रेडियंट्स वापरतो ते ते मी यामध्ये ॲड केलेले आहे. जर तुम्हाला कांदा जर जास्त प्रमाणात वापरायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. चटणीमध्ये थोडासा गोडवा येतो. तर इथे मी चिकनची चटणी बनवलेली आहे, कांद्याची नाही बनवलेली आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात कांदा खात असाल तर तुम्ही कांद्याचं प्रमाण नक्की इथे वाढवू शकता. म्हणजे काय आहे, टोमॅटोचा आंबटपणा आणि कांद्याचा गोडवा, थोडासा मीठ आणि चिकनचा अरक, तर हे मिळून चटणी खूपच स्वादिष्ट बनते. तर यामध्ये आता आपले टोमॅटो मॅश झालेले आहेत. मी थोडीशी हळद टाकलेली आहे गोल्डन फ्लेवर येण्यासाठी. त्याचबरोबर मी गरम मसाला ॲड केलेला आहे एव्हरेस्टचा. थोडा आपल्याला अर्धा चमच इथे ॲड करायचा आहे चवीसाठी. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी घेतलेला आगरी कोळी मसाला लगभग 1 मोठा चम्मच घेतलेला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे इथे थोडेसे धने पावडर ॲड केले तरी चालेल आणि व्यवस्थित असं सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपण इथे ॲड केल्यानंतर आपण चिकनचे बारीक बारीक तुकडे जे आहेत पीस केलेले आपण यामध्ये डायरेक्टली ओतून देणार आहोत आणि त्याचबरोबर आपण चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करून घेणार आहोत. चिकनचे बारीक बारीक तुकडे आपण ॲड केल्यानंतर आपण इथे घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. स्वाद खूपच छान येतो चटणीचा यामध्ये. तर प्रत्येक चटणीमध्ये आपण कोथिंबीरशिवाय चटणी इनकम्प्लीट असते. बारीक बारीक तुकडे ॲड केल्यानंतर आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. लगभग 5 ते 10 मिनटं आपल्याला स्लो फ्लेमवरती झाकण ठेवून आपल्याला चटणी कुक करायची आहे, कारण की चिकनचे बारीक बारीक तुकडे आहेत, कुक होण्यासाठी थोडासा टाईम लागतो. जर रॉ चिकनचे जर मोठे तुकडे असतील तर लगभग 15 मिनिटाचा टाईम लागतो. जर आपल्याला चिकनची चटणी बनवायची असेल तर लगभग 5 ते 10 मिनटं कुक होण्यासाठी परफेक्ट टाईम आहे. तर बारीक बारीक तुकडे असल्यामुळे chicken पटकन कुक होतं. तर इथे बोनलेस chicken घेतलेलं आहे. चिकनची चटणी बनवण्यासाठी लगभग 5 ते 10 मिनिटाची आपल्याला टाईम सेट करून ठेवायचा आहे आणि कुक होईपर्यंत आपल्याला थोडीशी वाट पाहायची आहे. आता इथे सुकं सुकं झालेलं आहे, तर आपल्याला इथे थोडंसं पाण्याचा शिडकाव करून एक प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे. चिकनचे पीस देखील शिजताना पाणी ऑटोमॅटिकली येतं, तर आपल्याला थोडंसं पाणी आपण इथे ॲड करणार आहोत. जास्त प्रमाणात पाणी ॲड नाही करायचं, नाहीतर ते कालवणमध्ये तयार होईल. आपल्याला चटणी बनवायची आहे याची खात्री घ्यायची आहे आणि प्लेट झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनटं वाट पाहायची आहे. तर इथे आपल्याला एक प्लेट झाकून ठेवूया आणि चला आपण नंतर चेक करूया. तर इथे 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर थंड झाल्यावरती मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते की आपली इथे चिकनची चटणी अशा प्रकारे बनवून झालेली आहे. दिसण्यासाठी एवढी अट्रॅक्टिव्ह आहे, तशी चवीला देखील ही चटणी आहे. तुम्ही देखील या प्रकारे चिकनची चटणी बनवून ट्राय करा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. अजिबात कोणाची कॉपी केलेली नाही आहे. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, तसेच कमेंट देखील करा, कारण की ही रेसिपी जी आहे मी कोणाची कॉपी केलेली नाही आहे. तुम्हाला परत एकदा सांगते मित्रांनो, कारण की व्हायरल रेसिपीज जे आहेत लगभग कॉपी करूनच व्हायरल होतात. तर मी अजिबात ही रेसिपी कोणाची कॉपी केलेली नाही आहे. ही घरगुती सिक्रेट रेसिपी आहे. या प्रकारे तुम्ही देखील बनवा. जर घरामध्ये काही अवेलेबल नसेल तर या प्रकारे चिकनची चटणी बनवून तुम्ही घरामध्ये एन्जॉय करू शकता. खरं तर सांगायचा अर्थ की बाजरीच्या भाकरीबरोबर ही चटणी खूपच स्वादिष्ट लागते. अदरवाईज तुम्ही जर डाळ राईस घेतला असेल तर त्याबरोबर देखील चवीला खूपच चांगली ही रेसिपी आहे. प्रोटीनयुक्त ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.